लोक काय म्हणतील? प्रशांत, चहा घेतलास का रे? निर्मलाताईंनी पांघरुणातून तोंड बाहेर काढून कातरलेल्या आवाजात प्रशांतला म्हणजेच त्यांच्या मुलाला विचारलं. हो आई. मी आज लवकरच निघतोय. ऑफिसमध्येच घेईन आता चहा. आईची नजर चुकवत प्रशांतने उत्तर दिले. इकडे ममताने म्हणजेच त्यांच्या सूनबाईने कूस बदलत स्वतःच्या अंगावरची चादर व्यवस्थित केली. ती जागीच होती, पण झोपेचं सोंग मात्र तिने घेतलं होतं. निर्मलाताईंना हे सगळं सहनही होत नव्हतं आणि बोलताही येत नव्हतं. घेतलेल्या निर्णयाशी त्यांची धरसोड चालू होती. बोलणार तरी कोणाला त्या? स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतला होता. प्रशांत आंघोळीला गेल्याची चाहूल लागताच पांघरूण बाजूला करून इच्छा नसतानाही निर्मलाताई उठल्या. बाजूलाच ठेवलेल्या काठीचा आधार घेत स्वयंपाकघरात गेल्या. चहा ठेवून, कांदा चिरून, बाजूच्या डब्यातील पोहे भिजवून फोडणीला टाकले. घरात पोह्यांचा वास दरवळत होता. प्रशांतने बाथरूममधूनच आवाज दिला, आई गं, राहू दे गं, झोप थोडा वेळ, कशाला करतेस, मी खाईन बाहेरच काहीतरी. तर बाहेरच्या रूममधून आवाज आला, आई पोहे करताय का? थोडे जास्तच करा, मी पण खाईल बरं चहाबरोबर. निर्मलाताईंचा स्वर कातर झाला. नकळत डोळ्यात पाणी आलं. मनावर दुःखाचा साया पसरून गेले. त्या विचारात गुंतल्या होत्या. नक्की सासू कोण आणि सून कोण? आजवर निर्मलाताईंनी खूप काही सोसलं होतं म्हणून त्यांनी ठरवलं आपल्याला सून आली की तिला अगदी फुलासारखं जपायचं. आपण जे काही भोगलं ते तिच्या वाट्याला येऊ द्यायचं नाही. पण प्रत्यक्षात वेगळंच घडलं. सूनबाई मात्र अगदी जोरातच निघाल्या. सासूबाईंच्या मऊ स्वभावाचा तिने अगदीच फायदा उचलला. चार दिवस गोडीगुलाबीने राहिली आणि नंतर रंग दाखवायला लागली. नातेवाईकांमध्ये हसू नको म्हणून नावाप्रमाणे शांत असलेल्या निर्मलाताई म्हणजेच सासूबाई सूनबाईचे नेहमीच सगळे थेरं सहन करत होत्या. खूप मौजमजा करत सुनेची. त्यांची तिला किंमत नव्हती. तिने नवऱ्याला म्हणजेच प्रशांतला गुंडाळूनच ठेवले होते. एवढेच काय तर हौसेने निर्मलाताईंनी केलेले दागिने सूनबाईने आईकडे ठेवले होते. कारण काय तर घर लहान आहे आणि चाळ सिस्टीममध्ये चोरी झाली तर? घर लहान आहे, प्रायव्हसी नाही मिळत म्हणून रात्री सूनबाई स्वयंपाकघराचे बेडरूम बनवत आणि सकाळी रात्री झोप चांगली होत नाही म्हणून बाहेर येऊन कॉटवर खुशाल दहा दहा वाजेपर्यंत झोपत. तिची बाहेरच्या रूममध्ये रात्र सुरू व्हायची तर निर्मलाताईंची स्वयंपाकघरात दिवस सुरू व्हायचा. एक दोनदा गोडीगुलाबीने निर्मलाताईंनी तिला समजावून सांगितलं. अगं, काही काही निमित्ताने आजूबाजूचे लोक येतात घरी. तू अशी झोपलेली चांगली दिसते का? लवकर उठत जा. सकाळी प्रशांतचा डबा करून देत जा. त्यालाही चांगलं वाटेल बघ.
तिचे त्यावर उत्तर ठरलेलेच असायचे. प्रशांतला तुमच्याच हातचे आवडते, मग मी काय करू, तुम्हीच करा. आणि किती दिवस तुम्ही करणार, नंतर तर मलाच करायचे आहे ना? असे उर्मटपणे सूनबाई उत्तर द्यायची. त्यावर निर्मलाताई तरी काय बोलणार? त्या बिचाऱ्या गप्प बसत. कारण यावर काही बोलायला जावे तर ती उगाच आवाज चढवायची. म्हणून मग आजूबाजूला तमाशा नको म्हणून त्या शांत बसायच्या. त्यामुळे ममताचेही चांगलेच फाकायचे. ती मनात येईल तेव्हा माहेरी जायची. शॉपिंग करत यासाठी तिला सासूबाईंची परवानगीची गरज भासत नसायची. पण ती जेव्हा केव्हा माहेरी जायची तेव्हा निर्मलाताईंनाच काय पण प्रशांतला देखील हायसे वाटायचे. शेवटी पदरी पडलं आणि पवित्र झालं अशी गत होती. आज निर्मलाताईंचे मन विषण्ण झाले होते. आपसुकच त्या भूतकाळातील प्रसंगाची वर्तमानाशी सांगड घालू लागल्या. आपण काय होतो आणि ही कशी आहे? लग्न होऊन निर्मलाताई सासरी आल्या त्या घरात कामवाली बाई म्हणूनच. घरात येताच निर्मलाताईंना सासूबाईंच्या सूचना चालू झाल्या होत्या. पाय कसे पडावे इथून धडे सुरू झाले होते. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी सासरच्या पद्धतीने स्वयंपाक करायला सांगून सासूबाई किरकोळ खरेदीसाठी बाहेर पडल्या. निर्मलाताईंना काहीच माहिती नव्हतं. जमेल तसा त्यांनी स्वयंपाक केला. आणि सासूबाईंच्या पाकशास्त्रात पूर्णतः निर्मलाताई नापास झाल्या. वरचेवर असे प्रसंग घडत आणि कित्येक प्रसंगात निर्मलाताईंना अपमानित केले जायचे आणि त्यांच्या माहेरचा उद्धार करायची एकही संधी निर्मलाताईंच्या सासूबाई सोडत नसायच्या. एकंदरीतच अपमान निर्मलाताईंच्या पाचवीलाच पुजलेला होता. तक्रार तरी त्या कोणाकडे करणार? आईवडील नव्हते. आश्रितासारखे जीवन. काका-काकीच्या हाताखाली जगलेल्या निर्मलाताईंना चार गोड शब्द कधी कानी पडलेच नाहीत. स्थळ आले, पैसा खर्च न करताच निर्मलाताईंचे लग्न झाले. देवा-ब्राह्मणांच्या साक्षीने झाली, पण तेही देवळातच. पहिल्या बायकोचे दोन मुलं, लहानच. चार वर्षाची मीरा आणि सहा वर्षाचा प्रशांत यांच्यासमवेत निर्मलाताईंचा संसार सुरू झाला. आईविना लेकरं म्हणून निर्मलाताईंनी त्यांना खूप जीव लावला. कारण याच आगीत त्याही होरपळून निघाल्या होत्या. सतत कमीपणा घेत. या लेकरांचे हाल होऊ नये म्हणून स्वतःला मातृत्वसुखापासून वंचित राहिल्या आणि मुलांचे पालनपोषण केले. निर्मलाताईंच्या सासूचे निधन झाले तेव्हा त्यांच्या आजारपणात पण निर्मलाताईंनी सासूबाईंची खूप सेवा केली होती. पण फक्त सासूरवास व्यतिरिक्त निर्मलाताईंना काहीच मिळाले नाही. जो काही मुद्देमाल होता तो सासूबाईंनी आधीच मुलीला देऊन टाकला होता. शेवटीही निर्मलाताई लंकेची पार्वतीच राहिल्या. नवऱ्याला म्हणजे सुधाकररावांना सगळं दिसायचं, पण तेही आईच्या शब्दाच्या बाहेर नव्हते. आईसमोर काहीही बोलण्याची त्यांच्यात हिंमतच नव्हती.
आलेला पगार त्यांचा आईकडे सुपूर्त व्हायचा. कारण तशी आईची सक्त ताकीदच होती. आई म्हणायची, सुधाकर हे बघ, ही सगळी माहेरची भरती करेल बरं, कारण हिच्या माहेरी अठरा विश्व दारिद्र्य. निर्मलाताईंच्या मनाला असे बोल लागायचे. आतल्या आत त्या रडायच्या. तेव्हा चिमुकला हा प्रशांत आपल्या इवल्याशा हाताने आईचे डोळे पुसायचा. कारण दोघांनाही तेवढं प्रेम निर्मलाताई देत होत्या. मुले मोठी होत गेली. सासूबाई गेल्यावर निर्मलाताई आणि सुधाकरराव यांच्यात चांगले बॉन्डिंग झाले आणि कुठे सुखाचा संसार सुरू झाला. मुलांचे शिक्षण, कोडकौतुक यात कुठेही निर्मलाताईंनी कमतरता ठेवली नाही. मीराचे लग्न योग्य स्थळ येताच व्यवस्थित करून दिले. दोन्हीही मुलांनी आईच्या उपकाराची जाणीव ठेवली. त्यांनीही आईच्या प्रेमावर कधी अविश्वास दाखवला नाही. सुधाकररावांना पण बायकोच्या प्रेमाची कदर होतीच. दिवसेंदिवस निर्मलाताईंच्या आयुष्यात सुखाचे दिवस येऊ लागले. जावई पण चांगला मिळाला. मीराला सासर चांगले मिळाले. निर्मलाताईंनी केलेल्या संस्कारामुळे मीराने पण सासरी नाव कमावले होते. प्रशांतचे शिक्षण पूर्ण झाले. चांगला पदवीधर झाला. मग निर्मलाताई आणि सुधाकरराव प्रशांतच्या लग्नासाठी त्याच्या पाठी लागले. प्रशांत पण तसाच सुसंस्कारी, आई-वडिलांच्या शब्दाच्या बाहेर नव्हता. त्याला जवळच्या नात्यातील मुलगी सांगून आली. वर चौकशी करून निर्मलाताईंनी सून घरात आणली. निर्मलाताईंना आता सासू बनायचे होते. पण सासूपण त्यांच्या रक्तातच नव्हतं. फक्त प्रेमाची भाषा त्यांना समजायची. तुझं माझं कधी केलंच नाही. म्हणून तर त्यांनी सावत्र मुलांना सक्कं केलं आणि आपली कूस उजवू दिली नव्हती. किती हा त्याग, याची मुलांना आणि नवऱ्याला जाणीव होती. पण येणाऱ्या सुनेने त्यांच्या स्वभावाची पोथी ओळखली. तसं माहेरहून येताना आईकडून शिकूनच आली होती ती. ती तुझी सख्खी सासू नाही हे आईने तिच्या मनात पूर्णपणे बिंबवलं होतं. नव्याचे नऊ दिवस संपले आणि ममताने आपले रंग दाखवायला सुरुवात केली. ममता निर्मलाताईंच्या अगदी राहणीमानापासून ते स्वयंपाकापर्यंत ती काहीतरी चूक शोधायची. निर्मलाताई सहन करायच्या. कारण समाज काय म्हणेल याला त्या भीत होत्या. लोक सावत्र सून आहे असे बोल लावतील असे त्यांना वाटायचे म्हणून शब्दाला शब्द त्या वाढवत नसत. ममता काही अपमानास्पद बोलली तरी या कानाचे त्या कानालाही कळू देत नव्हत्या. त्यामुळे सुधाकरराव, प्रशांत आणि त्यांची मुलगी मीरा यांना काहीच कळायचे नाही. याचाच फायदा ममता चांगलीच उचलायची. मैत्रिणींशी बोलताना मला किती सासूरवास आहे, ही माझी सावत्र सासू आहे, मी किती चांगली याचे गुणगान गात. मैत्रिणी किंवा नातेवाईक घरी आल्यावर त्यांच्यासमोर मानभावीपणा करत आणि मीच घरातले सगळे काम करते हे दाखवत आणि सगळे श्रेय स्वतःकडे घेत. निर्मलाताईंच्या सहनशक्तीचा कधीकधी अंत होत. पण घरातील वातावरण बिघडायला नको म्हणून त्या सहन करत होत्या. सुधाकररावांनी खूपदा विषय काढला, निर्मला आपण वेगळे राहू. आता तरी स्वतःसाठी जग. मी कायम तुझ्यावर अन्यायच करत आलो आहे. पण निर्मलाताईंना वेगळे राहणे काही रुचले नाही.
परत लोक काय म्हणतील? म्हातारचळ लागलं वाटतं. शेवटी एके दिवशी हृदयविकाराच्या झटक्याचे निमित्त होऊन सुधाकररावांनी जगाचा निरोप घेतला आणि निर्मलाताई एकट्या पडल्या. त्यानंतर मुलगी मीरा मागे लागली, आई माझ्याकडे चल राहायला. पण जावयाच्या घरी राहायला जाणे निर्मलाताईंना आवडत नव्हते. त्यांनी प्रशांतबरोबर राहणे मान्य केले. ममताला तर आयती मोलकरीणच मिळाली. पण आपलेच दात आणि आपलेच ओठ, तक्रार कोणाकडे करणार? खरंच कधीकधी एखाद्याचे आयुष्य हे फक्त सुखाच्या लपंडावाने भरलेले असते. चार दिवस दुःखाचे गेले की सुखाचे काही दिवस येणार याची कल्पना असते. पण त्याच आशेवर तो जगत असतो. पण समजा तेच सुख त्याच्या दारी कधी आलेच नाही तर? त्याची काय अवस्था होते? तो कोलमडून जातो. तशीच काही अवस्था निर्मलाताईंची झाली होती. निर्मलाताई सुधाकररावांच्या अकाली जाण्याच्या दुःखाने कोलमडून गेल्या होत्या. त्याच दुःखाला छातीशी कवटाळून सुखाची सावली शोधत होत्या. त्यात गैर काहीच नव्हतं. पण याचाच फायदा ममता उचलत होती. पण जाऊ दे, प्रशांत तर काही बोलत नाही, तो तर आपलाच आहे म्हणून त्या सहन करत होत्या. घरात पडेल ते काम त्या करत होत्या. आजूबाजूचे शेजारी लोक म्हणत, निर्मलाताई स्वतःसाठी जगा. किती दिवस हे जीणं जगणार? खूपदा आपण सासूरवास बघतो आणि अनुभवतो. पण तुमच्याकडे तुम्ही तर सासूरवास पण भोगला आणि आता सूनवास पण का भोगत आहात? लोक चुकीचे बोलत नव्हते. प्रत्यक्ष दिसत होतं तेच तर बोलत होते. निर्मलाताईंनी खूपदा विचार केला आणि ठरवलं, कदाचित आपलीच लुडबुड ममताला नको असेल. आता आपणच कोणावरही भार न होता वृद्धाश्रमाचा मार्ग स्वीकारायला काय हरकत आहे? पाहूया प्रयत्न करून. फक्त मोहमाया पासून आपण अलिप्त झाले पाहिजे. म्हणजे सगळे सहज शक्य आहे. आजचा हा प्रयत्न त्यासाठीच तर होता. पण मुलगा चहा न घेता ऑफिसला निघत असल्याचे नजरेतून त्यांच्या सुटले नाही. नकळत त्यांची पावले स्वयंपाकघराकडे वळली. अंगावरच्या चादरीबरोबर मनातले विचार पण त्यांनी घडी घालून ठेवले हे सहज शक्य नाही असे त्यांना वाटले. बिछाना झटकून निर्मलाताईंनी रोजच्या कामाला सुरुवात केली. ममता मात्र साफ केलेल्या बिछान्यावर जाऊन गाढ झोपून गेली. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.